माजी आमदार पद्माकर वळवी यांचा आदिवासी संघटनांनी केला निषेध. चंद्रकांत रघुवंशी यांच्याशी हातमिळवणी, फोटो झाला व्हायरल. पद्माकर वळवी यांनी आमचा विश्वासघात केला, आदिवासी संघटना. माजी आमदार पद्माकर वळवी यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी धमकी धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या एका जाहीर सभेत विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी दिली होती. त्यानंतर बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी अशा विविध आदिवासी संघटनांनी या माजी आमदार पद्माकर वळवी यांची बाजू घेऊन चंद्रकांत रघुवंशी यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करून व काळे झेंडे दाखवून धडगाव व शहादा येथे जाहीर निषेध नोंदवला होता. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन, इनामी, सरकारी गायचरण, राम मंदिरांची जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या बोगस पद्धतीने व्हाईटनर लावून हडप केल्या व आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून आदिवासी समाजाला तुच्छ लेखून अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीत नसल्याविरोधात आदिवासी संघटनांनी शहादा व अक्कलकुवा येथे चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून विरोध केला. 12 जूनला शहादा तालुका बंद करून निषेध नोंदवला. जिल्हाधिकारी यांना निवेदने देऊन चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केलेल्या जमिनींची चौकशी करून कायदेशीर कारवाई करा, मूळ जमीन मालकास जमिनी परत करा व चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करा अशी मागणी केली आहे. चंद्रकांत रघुवंशींविरोधात आदिवासी संघटनांचे जोरदार आंदोलन सुरू असताना तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात माजी आमदार पद्माकर वळवी, माजी आमदार उदयसिंग पाडवी हे चंद्रकांत रघुवंशी यांच्यासोबत चर्चा करताना व हातमिळवणी करतानाचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हे बघून आदिवासी संघटनांना धक्काच बसलाय. पद्माकर वळवी हे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार व मंत्री होते. लोकसभा निवडणूक काळात त्यांनी काँग्रेसमधून भाजप पक्षात प्रवेश केला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत भारत आदिवासी पार्टीत प्रवेश केला व अक्कलकुवा व अक्राणी या मतदारसंघातून भारत आदिवासी पार्टीतर्फे उमेदवारी केली. त्यांना 8,000च्या आसपास मते मिळाली होती. आता शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहे. पद्माकर वळवी यांनी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी सोबत जाऊन आदिवासी संघटनांचा विश्वासघात केला आहे. समाजाशी गद्दारी केली आहे. स्वार्थासाठी दलबदलू, पक्ष बदलू नेत्यांवर लोकांनी विश्वास ठेवू नये. भविष्यात पद्माकर वळवी कुठेही निवडणूक लढवतील तिथे आदिवासी जनतेने त्यांना मतदान करू नये. पद्माकर वळवी यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो, अशा प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, सुनील पवार, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, बिरसा आर्मीचे अजय वळवी, बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, तळोदा अध्यक्ष सुभाष पावरा, रवींद्र पावरा, दिनेश पावरा, विजय पावरा, पवन सोलंकी, आदिवासी टायगर सेनेचे सचिव पावरा आदी विविध संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, यांनी आदिवासी माजी आमदार पद्माकर वळवी यांना धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जाहीर धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनी आमचे आदिवासी आमदार म्हणून माननीय पद्माकर वळवी यांची बाजू घेऊन चंद्रकांत रघुवंशी यांना जोडो मारो आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला होता. या पद्माकर वळवींना आम्ही त्यावेळेस आमचा नेता म्हणून त्याला त्याची बाजू घेऊन हिरो बनवून टाकलं होतं. परंतु आज तेच पद्माकर वळवी आमचं या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीच्या विरोधामध्ये आदिवासी संघटनांचं तीव्र आंदोलन सुरू असतानाच या भूमाफियासोबत या पद्माकर वळवी मांडीला मांडी लावून बसलेले आम्हाला दिसले. या पद्माकर वळवींनी एवढी लाचारी पत्करायला नको पाहिजे होती. या पद्माकर वळवींना आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी लोक एक नेता मानत होतो, परंतु या पद्माकर वळवींनी आमच्या आदिवासी लोकांची इज्जत घालवली आहे. आमची अस्मिता यांनी, आत्मसन्मान यांनी घालवलेला आहे. या पद्माकर वळवींनी भारत आदिवासी पार्टी या पार्टीने सुद्धा मान दिला आणि त्या पार्टीच्या जोरावरती यांना विधानसभेमध्ये निदान 8,000 तरी मतं पडली होती. परंतु त्या पार्टीला सुद्धा सोडून हे पद्माकर वळवी आज या भूमाफियासोबत बसत आहेत, त्यांच्याशी हात मिळवणी करत आहेत. हे बघून आम्हाला कुठेतरी आता शरम वाटत आहे की आम्ही अशा गद्दार नेत्याची आम्ही साथ कशाला दिली. आम्ही या पद्माकर वळवींचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आम्ही आमचा या पद्माकर वळवींनी जाहीर विश्वासघात केलेला आहे, आमचा विश्वासघात केलेला आहे. म्हणून आज आम्ही या पद्माकर वळवींचा आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हेही आम्ही इशारा देतो की हे जे पद्माकर वळवी यांनी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीची हात मिळवणी करून फार मोठी चूक केलेली आहे. म्हणून भविष्यात हे पद्माकर वळवी कुठेही उभं राहतील तर आदिवासी लोकांनी या गद्दार नेत्याला मतदान करू नये असे आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो आणि यांचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. पद्माकर वळवी यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.